आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत अशा कोणत्या दहा गोष्टी आहेत ज्या संक्रांतीच्या दिवशी चुकूनही करू नयेत, अन्यथा घरामध्ये दारिद्र्य येते, वाईट काळाची सुरुवात होते. पण ते जाणून घेण्याआधी तुम्ही आमच्या चॅनेलला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा, आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. एक. काही लोकांना सकाळी उठल्याबरोबर आंघोळ न करता चहा वगैरे पिण्याची आणि बिस्किट किंवा कोणताही नाश्ता खाण्याची सवय असते. जर तुम्ही अशा लोकांमध्ये असाल तर किमान मकर संक्रांतीच्या दिवशी हे अजिबात करू नका. या दिवशी स्नान केल्याशिवाय अन्न सेवन करू नये. या दिवशी गंगा किंवा इतर कोणत्याही नदीत स्नान करून दान केल्यावरच काहीतरी खावे. आता जर तुम्हाला कोणत्याही नदीत स्नान करता येत नसेल तर किमान या दिवशी घरी स्नान करावे. दोन. मकर संक्रांतीच्या दिवशी घराच्या आत किंवा बाहेर कोणत्याही झाडाची छाटणी करू नये. तीन. मकर संक्रांतीच्या दिवशी कोणत्याही प्रकारचे मद्यपान जसे की दारू, सिगारेट, गुटखा इत्यादींचे सेवन टाळावे. सेवन केल्याने जीवनावर वाईट परिणाम होतो. यामुळे आर्थिक स्थिती बिघडू शकते. या दिवशी दारू किंवा मद्य सेवन केल्याने घरातली सुखसमृद्धी बिघडू शकते. चार. या दिवशी मसालेदार पदार्थ खाऊ नयेत. पाच. या दिवशी चुकूनही लसूण, कांदा आणि मासे, अंडी यांसारख्या पदार्थांचे सेवन करू नये. मकर संक्रांतीला सात्विक अन्नच घ्यावे. सहा. या दिवशी कोणत्याही गरीब किंवा असहाय व्यक्तीचा अपमान करू नका. असे केल्याने पापाचे भागीदार होतात. या दिवशी कोणीही गरीब किंवा असहाय व्यक्तीला वाईट शब्द बोलू नये. सात. जर तुम्ही गाई, म्हशी पाळत असाल तर मकर संक्रांतीच्या दिवशी गायीचे किंवा म्हशीचे दूध काढू नये. आठ. मकर संक्रांतीच्या दिवशी तुमच्या घरी कोणी भिकारी, साधू किंवा वृद्ध व्यक्ती आल्यास त्याला रिकाम्या हाताने परत पाठवू नका. तुम्हाला जमेल तसे काहीतरी त्याला देऊन पाठवा, कारण या दिवशी दानाचे खूप महत्त्व आहे. दानात तिळाची कोणतीही वस्तू असेल तर ते अधिक चांगले होईल. नऊ. सूर्यदेवाची कृपा मिळवायची असेल तर संध्याकाळी म्हणजेच सूर्यास्तानंतर अन्न खाऊ नये. दहा. मकर संक्रांतीच्या दिवशी चुकूनही कोणावरती रागावू नये. कोणालाही वाईट शब्द बोलू नका. मकर संक्रांतीच्या दिवशी बोलण्यावर नियंत्रण ठेवून इतरांशी फक्त गोड बोलले पाहिजे. आपल्या बोलण्याने कोणाचे मन दुखवू नये हा आपल्या रोजच्या दिवसाचा भाग असलाच पाहिजे, पण संक्रांतीच्या दिवशी तरी त्याची विशेष काळजी घ्यावी.